कसं आहे, Bajrang Bappa sonawane Lok Sabha निवडणुकीत ज्यांनी जातीपातीचा आधार घेतला आणि अपघातानं खासदार झाले, पण आता त्यांची अवस्था कशी झाली की लहान लेकराच्या हातात एखादा खुळखुळा दिला तशा प्रकारे त्यांनी खासदारकीचं करायला सुरुवात केली. काल बीड जिल्ह्यात त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा आली. परळी, तेलगाव अन्य ठिकाणी यात्रेचा फज्जा उडाला. संपूर्ण माध्यमानं त्याची दखलही घेतली. पण यापेक्षा त्यांचा अतिरेक एक वाटतोय की बीड जिल्ह्याचा रेल्वेचा प्रश्न आमच्या लोकनेत्या माननीय पंकजाताईच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर प्रीतमताई मुंडेंनी सतत पाठपुरावा केला आणि दहा वर्षात हा प्रश्न सोडून दाखवला. जी रेल्वे आज बीडच्या शिवारात आली, डिसेंबर अखेर बीडच्या पुढं सुद्धा येईन वडवणीपर्यंत, हे कोणी सांगितलंय? चार महिन्यापूर्वी रेल्वे राज्यमंत्री माननीय दानवे साहेबांच्या सोबत खासदार ताईनं जेव्हा तत्कालीन काळात बैठक घेतली होती त्याच वेळेस सांगितलेलं आहे. पण आमचे Bajrang Bappa एवढे उतावीळ झालेत की रोज म्हणतात मी रेल्वे आणली, रेल्वे आता येईल. रेल्वेच्या प्रश्नावर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही. अजून एक पत्र सुद्धा त्यांनी रेल्वे मंत्र्याला दिलं नाही. पाठपुरावा सोडा, रेल्वेचा प्रश्न फक्त प्रीतमताईनं मार्गी लावला. बीड जिल्ह्यातल्या लहान लेकराला जरी विचारलं तरी सांगणार आहे. पण तुम्ही कशाचंही श्रेय घेऊ नका, फुकटचं श्रेय घेऊ नका. तुम्ही नशिबानं खासदार झालात तर चांगलं बोला, कोणावर टीका करू नका, असं आमचं तुम्हाला सांगणं आहे.